बाबांचा चेहरा काही दिसत नव्हता, कारण पाठीमागे लालबुंद सूर्याचा गोळा आहे. आणि ती प्रभा पाहिली महाराज बाबांच्या मस्तकाच्या मागची, बाबांच्या आकृती मागची प्रभा पाहून दिव्य भाव म्हाळसापतींचा जागृत झाला. आणि म्हाळसापतींच्या राहवलं नाही, तसंच आरतीचं ताट त्या सेवकाच्या हातात दिलं, हात जोडले आणि मंदिराचं ते छोटंसं दार वाकून बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर मुखातून शब्द निघाले, आओ. आणि साईबाबांनी मंदिरात प्रवेश केला, बेल भंडार वाहिला, मल्हारी देवाचा जय जयकार केला, येळकोट येळकोट जय मल्हार केला, प्रदक्षिणा केली. बाबांनी गुडघे टेकून त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. कुणाचं? मल्हारी मार्तंडाचं, खंडोबाचं दर्शन घेतलेलं आहे बाबांनी. मी का सांगतोय तुम्हाला हे, कारण साई चरित्रातले हे जे प्रसंग आहेत काही बघा तुम्ही, की बाबांचं ज्या दिवशी शिर्डीमध्ये आगमन झालं महाराज, तो दिवस दिव्यत्वाचा होता. कशाचा होता? दिव्यत्वाचा होता. कारण आज शिर्डी नगरी पावन झालेली होती महाराज. आता शिर्डी नगरी म्हणजे तीर्थ झालं होतं. आणि एवढं मोठं तीर्थ असताना सुद्धा दास गणू मात्र पंढरपूरला गेला आणि तिथं सुद्धा त्याला काय झालं, दिव्यत्वाची परिस्थिती आली. तिथे विटेवर ज्यावेळेस साईनाथांचं रूप पाहिलं, संपले आपली वेळ पाच मिनिटं राहिले, आणि दिव्यत्वाची परिस्थिती आली, तशीच रडत रडत डोळ्यात अश्रू महाराज, आनंदाचे अश्रू आहेत. आणि ते तसं तर आत्मस्वरूपाचं ज्यावेळेस ओळख होते महाराज, त्यावेळेस अश्रू येतात ती वेगळे. आणखी आज मात्र आत्मस्वरूपाचे अश्रू आले, दासगणूंच्या द्वारकामाईत आले, पायात पडले महाराज. आणि पाया पडल्यानंतर पाहतात तर काय, याच द्वारावतीमध्ये जिथे साईबाबा उभे उभे राहिले द्वारकामाईमध्ये, पण कमरेवर हात ठेवून उभे राहिले. आणि दासगणूला याच याच द्वारकामाईमध्ये पांडुरंग परमात्म्याने दर्शन दिलं या ठिकाणी साईबाबांच्या रूपामध्ये. पंढरपूरला साईंच्या रूपात दर्शन झालं, या द्वारावतीमध्ये साईबाबांच्या जागेवर पांडुरंगाचं रूप पाहिलं आणि मुखातून शब्द निघाले. काय शब्द निघाले हो? शिर्डी माझे पंढरपूर साई अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
ती ओवीने सेवेकरता निवडली, तिथं थोडं पाच मिनिटं विस्तार करतो आणि थांबतो. भक्ती नैवेद्य तुम्ही खाणे, तदरस मला पाजणे, का की मी तुमचे ताने, मी तुमचं बाळ आहे. साईबाबा तुम्ही हा दाखवा नैवेद्य. किती नैवेद्य वेळेवर आला पहा ना. मी भक्ती नैवेद्य म्हटलो आणि जरा टाळी वाजवा मला, लगेच नैवेद्य हजर. आणि तुळशीचं पाणी टाकायचं, तुळशीचं पान टाकायचं त्याच्यात. भक्ती नैवेद्य, भक्ती नैवेद्य तुम्ही खाणे, तदरस मला पाजणे, का की मी तुमचे तान्हे, पयावरी हक्क माझा. हे बघा, नैवेद्य तुम्ही जरूर खा. काय नैवेद्य खा? बायजाबाईंनी सांगितलं होतं मला, देवा आता तू चार घर भिक्षा मागायची, तुला दररोज जेवण आणून देण्याची जबाबदारी कोणाची आहे? माझी आहे. आणि मी सांगते म्हणून तू माझं ऐकलंच पाहिजे असं आहे. काय महाराज, भक्ती कुठं नेऊन ठेवते हो माणसाला. जरा नीट माता माऊली तुम्ही नीट ऐका, कारण पुरुषापेक्षा स्त्रीला अगोदर देव प्राप्त होतो महाराज. तुम्ही अशा म्हणशाल की आता आम्ही लाडक्या मुख्यमंत्र्यांना केलं तर आता तुम्ही आम्हाला लाडक्या करताय. तिथं ठेवा, तिथं दाखवा एकदा, नंतर इथं टाकून मग घेऊन जा तिकडे, सगळ्या प्रसादात मिक्स करा. काय सांगत होतो मी, बोला ना. अहो मदालसा मातापासून पहा, गार्गी, मैत्रेयी, अगदी मी किती विदुषी स्त्रियांचं तुम्हाला नावं सांगू, माता माऊलींची मी नावं सांगतो. किती अधिकार, किती अधिकार. जनाबाईंनी चोर म्हणावं देवाला, अहो काय अधिकार आहे महाराज. हा? धरीला पंढरीचा चोर, गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, धरीला वा वा. असं आ धरीला. आज चोराचीच अष्टमी आहे. समजलं का? अहो ज्याने दह्या दुधाची चोरी केली, जो सगळ्यात मोठा चोर आहे. जनाबाई म्हणते अहो हा चोर आहे, याने गवळणींचं दही दूध चोरलंय. आणि आज त्याची अष्टमी आहे. आज काय? हा, आज त्याची अष्टमी आहे. बायजाबाई.
सांगितलं, अजिबात कुठे जायचं नाही. माझं हक्क आहे ना, मी सांग, मी बोलते ना, नाही जायचं नाही जायचं. अहो बाबांनी कधी कधी लढी लढीमध्ये निघून जावं. एकदा बा बायजाम्मा भाकरी घेऊन आल्या पाठीमध्ये, भाजीचा तो तांब्या आहे, तांब्याचा तांब्या, आपलं पितळाचा तांब्या असायचा त्यावेळेस, ठीक आहे. आता काय पितळाचा तांब्या राहिलं, आता सगळं टरकर झालं. आणि तो सगळं घेतलं पाटील आणि निघाली महाराज. गाडग्यामध्ये चटणी आहे, भाकरी आहे. आणि शोधत शोधत आल्या तर महाराज हिंडून हिंडून पाय शिनले, शोध कुठे तुला साई, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई. निघाल्या शोधायला महाराज, बाबळवनामध्ये जा, इकडं जा तिकडं जा. शेवटी बाबळवनात एका कोपऱ्याला बाबा बाबळीच्या झाडाखाली बसलेले. बायजामानी लांबूनच पाहिलं, रखरखत्या ऊन आहे महाराज. आणि त्या उन्हामध्ये पाहिल्यानंतर आनंद झाला. कपाळावर सगळा घाम आहे, अंगावर सगळा घाम आहे. घामाने पदराने घाम पुसत पुसत जवळ आल्या, देवा अरे शिनले रे बाबा तुला शोधून शोधून, अं कुठं कुठं तुला शोधायचं आहे का नाही? कुठे शोधिसी रामेश्वर आणि कुठे शोधिसी काशी. अरे तुला शोधायचं म्हणजे तरी कुठं शोधायचं? माईकडे पाहिलं, हसायला लागले. माई इतक्या लांब यायची काय गरज होती? देवा तुला खाऊ घातल्याशिवाय मी कशी खाणार रे? आणि खाली पाठी ठेवली. म्हणजे आता का नाही पदराने जसा स्वतःचा घाम पुसला तसा बाबांचाही घाम पुसला महाराज. बाबा म्हटले मी बसलो तरी मला घाम आला, आई तू एवढ्या लांब माई घेऊन आलीस, हम्म एवढ्या लांब रखरखत्या उन्हात भाकरी घेऊन आलीस.
Rupees eighty received on PhonePe.
आणि भाकरीचा तुकडा घेतला महाराज, त्याला चटणी जोडली आणि तो घास मुखाजवळ नेला आणि बायजामाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. डोळ्यातून टपकणारा अश्रू पाहिला साईबाबांनी हातच तो घास होता ना तो तसाच हातामध्ये घेतला महाराज. मुखाजवळ असलेला घास तसाच हात घेतला, हातामध्ये घेतला घास आणि बायजामाला विचारताय, माई नेमकं झालं काय, रडायला काय झालं? त्यावेळेस बायजामाची उद्गार आहेत महाराज. काय उद्गार आहेत? तुझ काय देव सावळ्या खाया तरी हो, तुझ काय देव सावळ्या खाया तरी हो, मी दुबळे फटिक नाम्याची जाणती हरी, मी दुबळे फटिक नाम्याची जाणती हरी, उच्चिष्ट तुला देणे लोचनावर हो, उच्चिष्ट तुला देणे लोचनावर हो, तू जगन्नाथ तुझ देव कशी रे भाकरी, तू जगन्नाथ तुझ देव कशी रे भाकरी.
नको अंतर्मधे पाहू सख्या भगवंता श्रीकांता, माझी अन्न रात्र उलटून गेली आता चिंता. जा होईल तुझ्या एका कदा की रावळांतरी हो, जा होईल तुझ्या एका कदा की रावळांतरी हो. आणखीन भक्त नैवेद्य ज्ञानांतरी हो, आणखीन भक्त नैवेद्य ज्ञानांतरी हो. श्री सद्गुरु बाबा साई, श्री सद्गुरु बाबा साई. टाळी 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 म्हणा म्हणा म्हणा. श्री सद्गुरु बाबा साई हो, श्री सद्गुरु बाबा साई. तुझ वाचून आश्रय नाही गुरुवरी, तुझ वाचून आश्रय नाही गुरुवरी, वाचून आश्रय नाही. हा तुम्ही शांती क्षमेचे मेरू हो, तुम्ही शांती क्षमेचे मेरू. बोला बोला. वा वा. तुम्ही भवानदीचे तारू गुरुवरा, तुम्ही भवानदीचे तारू गुरुवरा. गुरुवरा आता तलब लागी तरी तलब लागी, मी बुडतो भवभय होई गुरुवरा, मी बुडतो भवभय होई गुरुवरा. श्री सद्गुरु बाबा साई हो, श्री सद्गुरु बाबा साई. श्री सद्गुरु बाबा साई हो, श्री सद्गुरु बाबा साई. वा वा. तुझ वाचून आश्रय नाही गुरुवरी, तुझ वाचून आश्रय नाही गुरुवरी. वा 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 मारवाडी वा. तुझ वाचून आश्रय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आता विश्वात्मके देव जे पुंडलिक वरद हरी विठ्ठल, ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु गंगागिरी महाराज, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.